धुळे शहरासह जिल्ह्यातील उत्कृष्ट कुस्तीगीर बाप्पू उर्फ किसन अहिरे यांच्या कन्या बौद्धवासी बुद्धश्रेया किसन अहिरे हिच्या दुसऱ्या स्मृतिदिनानिमित्त शहराच्या उत्कर्ष कॉलनीमधील शिशुगृहात किराणा वाटप करण्यात आले. तत्पूर्वी सकाळच्या सुमारास राहत्या घरी बुद्धश्रेया हिला अभिवादन करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठी उपस्थिती दिली होती. किसन अहिरे यांच्या साडेतीन वर्षाच्या मुलीचं दोन वर्षांपूर्वी अल्पशा आजाराने निधन झालं होतं. त्यामुळे गेल्या दोन वर्षांपासून किसन अहिरे यांच्याकडून स्मृतिदिनानिमित्त बुद्धश्रेया अहिरे हिला अभिवादन करण्यासह विविध प्रकारच्या सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असतात. त्याच माध्यमातून धुळ्यातल्या साक्री रोड भागातील उत्कर्ष कॉलनीत एक ते सहा वर्षापर्यंतच्या बा लहान बालकांच्या शिशुगृहात किराणा साहित्याचं वाटप करत किसन अहिरे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे.
आज माझ्या मुलीचं पुन पुण्यस्मरण दिनानिमित्त मी शिष्यगृह इथे लहान लहान मुलाला दरवर्षीप्रमाणे मी वाटप किराणा वाटप करतो. माझ्या मुलीचं नाव बुद्धश्रेया किसन आहिरे. ते दर म्हणजे दरवर्षाप्रमाणे मी तिला इथं काही असलं तिच्या नावाने मी आठवणीमध्ये तिचं वाटप करत असतो. घरी गेलो. माझ्या घरी मी तिची समाधी बनवली, मग तिच्या घरी पण तिच्या घरी अभिवादन केलं मी.
मी दिनेश देवीदास गांगुर्डे, राहणार समर्थनगर. अ, आज रोजी अ, श्री बापू आयरे, आई बापू आयरे यांची कन्या दोन वर्षापूर्वी अ, निधन झाले होते. त्यांचं नाव अ, बुद्धश्रिया. अ, त्यांच्या स्मरणार्थ आज अ, शिशुगृह येथे अ, किट वाटपाचे अ, दान म्हणून देण्यात येत आहे. त्यानुसार बापू आयरे यांच्या हस्ते देण्यात येईल. त्यांच्या आठवणी म्हणून आज रोजी सगळे अ, मित्रपरिवार मिळून.
यावेळी सर्वच क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.